मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
भारतीय जनता पार्टीचं.
रॅली काढण्यात आली. या प्रसंगी भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे लोकप्रिय युवा आमदार आदरणीय संतोष पाटील दानवे साहेब, तसेच नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या सो आशाताई माळी, गणेश बापू फुके, गणेश बापू ठाले, सचिनजी वराडे, सापकाळताई, तुकाराम भाऊ जाधव आणि या प्रभागामधून प्रभाग क्रमांक सातमधून मी दीपक नारायण मोरे व चंचलाताई पात्रे यांना आदरणीय आमदार संतोष भाऊ दानवे यांनी उमेदवारी दिलेली आहे.
मी या प्रसंगी एवढंच सांगेल की मागील पाच वर्षापासून आदरणीय भाऊच्या सूचनेनुसार आम्ही मतदारसंघात या प्रभागात काम करू लागलो आणि त्यांच्या सूचनेनुसार ज्या ज्या काही आपल्या गोरगरीब जनता असतील त्यांच्या सुविधा कशा पूर्ण करता येईल याची आम्ही वेळोवेळी दखल घेतलेली आहे. मी उदाहरण सांगायचं झालंच तर भोकरदन प्रभाग क्रमांक सातमध्ये तुळजा भवानीनगरचे रस्ते असतील किंवा समतानगरचे रस्ते असतील, मी थोडक्यात विश्लेषण सांगतो. अण्णाभाऊ साठे चौक ते त्रिमूर्ती चौकापर्यंत हा रस्ता मुख्य रस्ता आदरणीय भाऊच्या निधीमधूनच झालेला आहे. तसंच त्रिमूर्ती चौक ते फतेपूर रोडपर्यंत हा पण रस्ता आदरणीय भाऊच्या ह्याच्यातूनच झालेला आहे. त्यानंतर समतानगरमध्ये आदरणीय भाऊनी आम्हाला रस्ता टाकायचा सांगितला होता की बाबा हा रस्ता तुला कुठं टाकता येईल त्या हिशोबानं तू टाक. मी भाऊला एवढं सांगितलं की समतानगरमध्ये भाऊ एकच गल्ली अशी राहिलेली आहे की तिथं तो रस्ता नाहीये आणि ते हे वड्डर समाजाचे आमचे गरीब लोक भावनेशी एकदम एकजूट असलेले आणि कायम माझ्या पाठीशी असलेले असे ते गरीब आणि एक नंबरचे लोक आहेत. भाऊनी मला सांगितलं की ठीक आहे, तू तिथं रस्ता टाकू शकतो आणि पंधरा लक्ष रुपयाचा रक्षा रस्ता आपण तिथं पूर्ण करून झालेला आहे. यानंतर मी तुम्हाला एवढं सांगतो की नगरपालिका आतापर्यंत नगरपालिकेने काय केलंय, फक्त नाल्या साफ करणे आणि नळाला पाणी सोडणे, याच्या व्यतिरिक्त नगरपालिकेने काहीच केलेलं नाहीये. विकास हा नाहीच आहे, तो पण पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नाही नळाला. हा मी ते सांगतोय की नळाला पाणी सोडणे, नाल्या साफ करणे याच्या व्यतिरिक्त नगरपालिकेचं कामच नाही भोकरदन शहरामध्ये. भोकरदन शहराच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जाऊन बघा, आदरणीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांचेच रस्ते झालेले आहेत. नगरपालिकेचा रस्ता दाखवा मला कोणता. माझ्या या तुळजाभवानीमध्ये चाळीस लक्ष रुपयाचे आतापर्यंतचे काम आदरणीय भाऊच्या निधीतूनच झालेले आहे. एकही रस्ता नगरपालिकेचा माझ्या गल्लीमध्ये नाहीये. मुख्य रस्ता आपला अण्णाभाऊ साठे चौक तो पण भाऊनी केलेला आहे. त्रिमूर्ती ते फतेपूर हा पण भाऊनीच केलेला आहे. मग यांनी विकास केला कधी? विकास केला कधी? मी या प्रसंगी एवढं सांगेल तुम्हाला की नगरपालिका ही मर्यादित क्षेत्र आहे. यापैकी जर एखादा माणूस जर बिमार पडला असेल तर मुख्यमंत्री सहायता निधी हे भाऊच्याच पत्राने मुख्यमंत्री महोदयांना विनंती करता येते. मी आतापर्यंत या प्रभागामधील कमीत कमी पाच ते दहा लोकांची मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत केलेली आहे आणि ते भाऊच्या माध्यमातूनच झालेली आहे. नगरपालिका हे तुम्हाला करून देऊ शकत नाही, याला आमदार साहेबच लागतात. त्यासाठी तुम्हाला सांगतो की काही योजना ज्या शासनाच्या आहेत, पगार चालू करत करायचे असेल तर त्याला आमदार साहेबांच्या सहीशिवाय तुमची पगार चालू होणार नाही.
तुम्ही किती काही द्या, पण सगळ्यात महत्वाचं एक आमदार साहेबांनी सांगितल्याशिवाय त्याचे अध्यक्ष आमदार साहेब आहे, त्यांच्याशिवाय पगार चालू होणार नाही. अशी किती स्कीम आहेत आपण केलेल्या आहे, राबवलेल्या आहे, कामगाराची सुविधा असतील, सगळ्या गोष्टी असतील, आपण घरपर्यंत पेट्या सगळ्यांना दिलेल्या आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना एकदा माझ्या मायबाप जनतेला, माझ्या मित्रांना, तरुण मित्रांना विनंती करतो, उद्या दोन डिसेंबर मतदानाचा दिवस आहे. आपण सगळ्यांनी एकजुटाने आणि तन मन धनाने आम्हा तिघांना नगराध्यक्ष पदासाठी आशाताई माळी, चंचलाताई पात्रे व दीपक मोरे या तिन्ही कमळ निशाणी समोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा आणि तुमचा आशीर्वाद आमच्याजवळ असाच राहू द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला द्या. एक सेवक म्हणून पुढील पाच वर्ष मी नक्की तुमची सेवा करीन, एवढं बोलून थांबतो. जय जय भारत.
मार्गदर्शन करतील.
आपल्या भागाचे आमदार, तरुण तडफदार आमदार आणि युवा नेते आदरणीय संतोष पाटील दानवे साहेब, मंचवर उपस्थित असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आमच्या भगिनी सौ आशाताई माळी, या व प्रभागाला ज्यांनी भारतीय संतोष भाऊनी आणि आदरणीय दादांनी ज्यांच्यावर विश्वास टाकला, असं गेली सतत पाच वर्ष तुमच्या कामामध्ये लक्ष घालणारा युवा नेता खरं म्हणजे आमचे दीपक भाऊ मोरे, या वार्डाच्या दुसऱ्या प्रभागाच्या दुसऱ्या उमेदवार चंचलाताई पात्रे, रामदास भाऊ पात्रे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे तुकाराम जिल्हा परिषदेचे अध्यक्ष तुकारामजी जाधव, गणेश पाटील ठाले, सचिन वराडे आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या प्रभागातील मतदार माता भगिनींनो व बंधूंनो, खरं म्हणजे दीपक भाऊनी आत्ता त्यांच्या कामाचा पाढा वाचला. देशामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं देवेंद्रजीचं सरकार आहे आणि त्या सरकारमध्ये आपले युवा नेते आमदार संतोष पाटील दानवे हे प्रतिनिधित्व करतात. खरं म्हणजे ही निवडणूक आत्ता दीपक भाऊ दीपक भाऊ दीपक भाऊ तुम्ही ही निवडणूक प्रचाराची नाही आहे, विजयाचीच असं धरून चला.
म्हणजे या दोन्ही चंचलताई आणि तुम्ही या या लोकांनी शिक्कामोर्तब करून टाकलंय की आमच्या वार्डाचं कोण नगरसेवक होणार आहे. आणि आदरणीय माळीताई, तुम्हाला या वार्डापासून सगळ्या या वार्डातून सगळ्या वार्डात प्रभागापेक्षा जास्त मतदान मिळणार आहे. मी चार तीन ते चार दिवस या वार्डातून फिरतोय, आमच्या माता भगिनींचा चर्चा करतोय. दीपक भाऊचं नाव प्रामुख्याने ते घेतात, कारण हा माणूस सर्वांच्या टचमध्ये आहे आणि प्रत्येकाला. मला आत्ता एका या गल्लीतून चाललो होतो तर आमचे पठाण भाई भेटले होते. अरे सुबह जाता जाता नमस्कार करके जाता बोले वो हमको. म्हणजे असं व्यक्तिमत्व संतोष भाऊ तुम्ही ज्यांच्यावर विश्वास टाकला ते खरंच चांगलं व्यक्तिमत्व या वार्डासाठी तुम्ही दिलं. आणि बाकी तर संतोष भाऊ बोलणारच आहे, पण या सर या मागच्या तुम्ही आत्ता म्हणले दीपक भाऊ की या नगरपालिकेनं काही केलंच नाही, तर ते आपल्याला उलट चांगलं आहे, त्यानं काही केलं नाही म्हणून ही जनता आत्ता तुमच्या पाठीमागे आहे. पुढच्या काळामध्ये या वार्डाचा विकास खरोखरच पुढच्या पाच वर्षात आम्ही दरबारीला येत असतो. पुढच्या पाच वर्षाला ज्यावेळेस येऊ त्यावेळेस तुमच्या समस्या दीपक भाऊ आणि आमच्या चंचलताई बिलकुल ठेवणार नाही आणि त्यांच्या पाठीमागे इथं नगराध्यक्ष म्हणून आपल्या माळीताई आहे आणि त्यांना भरभक्कम पाठिंबा आपले केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब आणि आदरणीय संतोष पाटील दानवे साहेब यांचा आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पण यावेळेस मला फक्त एकच विनंती आहे, उद्या मतदान आहे. उद्या मतदानाला आपण सर्वांनी नऊच्या आत मतदान केंद्रावर पोहोचलं पाहिजे आणि कमळ निशाणीवर आपलं तीन चिन्ह आपल्याला दाबायचे आहेत. तुम्हाला डेमो सुद्धा दाखवलाय, कोणाला कोणाला दाखवलाय डेमो आपल्या वार्डामध्ये? मशीन मशीन कोणाला कोणाला दाखवलाय? जवळजवळ भाऊ या वार्डामध्ये मशीनचा हा डेमो जवळजवळ आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व टीमनं, सर्व कार्यकर्त्यांनी यांना दाखवलेला आहे. त्याच्यामुळं इथं एकदम पॅनल टू पॅनल तिन्ही कमळ निशाणीला मतदान होणार आहे. म्हणून मी आपल्याला फक्त एकच विनंती करणार आहे की उद्या सकाळी सात वाजेपासून आपण मतदान केंद्रावर जायचं आहे. एकही आणि शेजारचंही आपण मतदानाला जाताना शेजारच्यालाही घेऊन जा, आजूबाजूच्याला घेऊन जा, नाही मतदान करून घ्या, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय सो आशाताई माळे यांचा तत्पूर्वी.
भारतीय जनता पार्टीचा.
पार्टीचा.
सो आशाताई माळी.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस या रणधुमाळीमध्ये प्रचाराचा शेवटचा टप्पा म्हणजे आज शेवटचा दिवस आणि उद्या आपल्या निवडणुका. या कॉर्नर बैठकासाठी आवर्जून उपस्थित जाफराबाद भोकरदन विधानसभेचे आणि माझ्या मुलाप्रमाणे असणारे संतोष भाऊ दानवे, माझे बंधू गणेश बापू फुके, ठाले भाऊ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जाधव भाऊ आणि या विभागाचे उमेदवार दीपक भाऊ मोरे आणि दुसऱ्या उमेदवार चंचलाताई पाथरे आणि दहाच्या उमेदवार आमच्या लताताई सपकाळ. ताईचा फोन आलेला आहे त्याच्यामुळे बस. आणि सर्व आपल्या या प्रभागाचे बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे जय तुळजाभवानी नगर आहे ना, पिंजून काढलं माझ्या जावाईनं, दीपक मोरे माझे जावाई आणि रामदास पात्रे माझे भाऊच आहे, त्याच्यामुळं त्यांनी पाच वर्ष सतत तुमच्यामध्ये होती, त्यात काहीच शंका नाही. सर्व समाज राहिला समता नगरचा परिसर, तर तुम्ही आता बघितलं मुस्लिम समाजाचा माणूस आणि आज प्रवेश केला भाऊवर विश्वास ठेवून आमदार साहेबांनी, कारण तिकडे काही राहिलं नाही. त्यांना माहिती आहे गल्लीबोळी जरी नीट करायची असेल तर आमदाराशिवाय पर्याय नाही. म्हणून मुस्लिम बांधव असेल, वडर बांधव असेल, दलित बांधव असेल, हा सर्व समाज आमच्या सोबत आहे. आणि समता नगर म्हणजे सर्व समाज राहणारा नगर आणि सर्व समाज आज चोट्टे चाट्टे येणारच आहे तुमच्या ग- कॉलनीमध्ये, इकडं नाही येणार पण तिकडं येतील. तर बिलकुल थारा देऊ नका, कारण आपल्याला जर आता तुम भाऊच्या भाषेत सांगतील तुमची मागणी काय आहे वडर समाजाची, आणि माझ्या छोट्या वा वाणीतून हेच सांगते की भाऊना उमेदवार नगराध्यक्षाचा असा दिला बारा बलुत्यातला आणि मी झाले म्हणजे वडर समाज अध्यक्ष झाला, मी मी झाले म्हणजे कोळी समाज अध्यक्ष झाला, मी अध्यक्ष झाले म्हणजे आमचा धनगर समाज अध्यक्ष झाला, मी झाले म्हणजे दलित समाज अध्यक्ष झाला, आणि मी झाले म्हणजे मुसलमान अध्यक्ष झाले, मी झाले म्हणजे पाटील समाजाचा अध्यक्ष झाला. असा भाऊन माझ्यावर विश्वास टाकून मला उमेदवारी दिलेली आहे. आणि पुढचं सांगायचं झालं तर मला असं वाटतं आतापर्यंत काँग्रेसचं सरकार भारत देशामध्ये होतं, तर सांगा बरं तुम्हाला बँकेत जाता आलं का? आणि भाऊच्या आणि दादाच्या काळात कसं खात्यावर पैसे येऊ राहिले आणि नवऱ्याला बी काढता येईना, काहीच नाही ना लागू राहिली. मग हे कोणी केलं?
संतोष भाऊनच केलं ना, नाही तर आता लोक नवऱ्यानं आपल्याला शेताचे पैसे दाखवले नाही, आपल्या जवळचे हिसकून घेतले. पण आता तुम्हाला बँकेत जायचं आणि सक्षम महिला बनवायची की त्या बाईला बँक कळाली पाहिजे. तर तुमच्या खात्यावर पैसे आले लाडके बहिणीचे, आणि लाडक्या बहिणीमुळं आज आपले संतोष भाऊ आमदार झाले, देश राज्य आपल्या ताब्यात आलेले. तर नगर परिषद काय अवघड आहे तुमच्यासाठी, तुम्ही जर सगळे एक झाले तर. कारण फक्त चोट्या चाट्याचं ऐकायचं नाही, ते सांगतील तुम्हाला आजचे दिवस आम्ही लगे डोंगर उचलून तुमच्या जवळ देतो, पण ते काही हा पाणी प्यायला पाणी प्यायला गडुळे फिल्टर करत नाही. मग भाऊ ते सांगणारचे ना आता पाणी कोण पाजू शकता बाई, हवा खोटे आश्वासनं देऊन आणि आज काही सांगायचं आम्ही हे करणारच. अहो आता लोक आता लोक तुम्हीच होते ना, पंचवीस वर्षापासून नगराध्यक्ष तेच होते ना, तवा नाही.
प्रजा ही जनताच सांगते तुम्हाला की त्यांचं काय विजय आहे. आणि दलित बांधव असो, मुस्लिम बांधव असो, सगळ्यांचे ते विकास करतात आणि त्यांना तुम्ही प्रचंड बहुमतांनी दोन उमेदवारांनी तर निवडून आणा, चंचलाताई पाथरे आणि दीपक मोरे. मी मागे पण आले, सगळ्यांचे चर्चा ऐकलेलं आहे मी इथं आणि भाऊचा खूप चांगला इथं सगळ्यांशी संपर्क आहे आणि त्यांच्या मागे अशा आई आणि त्या ताई आणि त्याच्या वडिलाचा आशीर्वाद असेल ते कसं त्यांचा पराभव इथं विजय त्यांचा निश्चितच आहे. सगळ्यांनी दोन तारखेला त्यांना मतदान प्रचंड बहुमताने विजयी करा. सगळे एक पासून तर दहा उमेदवारांना इथं आणि नगराध्यक्ष माळीताई यांना प्रचंड मतांनी विजयी करा, एवढंच बोलते मी.
रामदासजी पाथरे, त्याचबरोबर आपले नगरसेवकचे दुसरे उमेदवार दीपक नारायणजी मोरे यांच्या प्रचारार्थ या प्रचार सभेला उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ गणेश पाटील ठाले, तुकारामजी जाधव, सचिनजी वराडे, उपस्थित कृषी पगारे, त्याचबरोबर आपल्या प्रभाग दहाच्या उमेदवार लताताई सपकाळ, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर माळे मामींनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं. बापूंनी त्या ठिकाणी आपल्याला मतदान करण्याची विनंती केली. मग आमचे दीपक भाऊ मोरे, लताताई या सर्वांनी त्या ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पक्षाला मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. आमच्या सगळ्या माता भगिन्यांना उन्हात तोंड करून बसलेल्या आहेत, त्यामुळे मी पाचव्या मिनिटापेक्षा जास्त बोलणार नाही. परंतु तुम्ही आता एक लक्षात घेतलं पाहिजे, की गेल्या पंचवीस वर्षांपासून आपण ज्या गावात राहतो ही नगर परिषद ही कधी काँग्रेस कधी राष्ट्रवादी अशा दोन हजार एक पासनं तर आजपर्यंत यांच्या ताब्यात आहे आणि त्यामुळं या गावाचा विकास झाला नाही. या ताई बोलल्या ती गोष्ट खरी आहे की पाणी गढूळ येतं, ते शुद्ध येत नाही आणि त्यामुळं आत्ताची जी निवडणूक आहे ही निवडणूक आता जनतेनेच ठरवलेलं आहे की यावेळेला भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून द्यायचा. आता आमची मानसिकता झाली होती की अरे आपण आता पंचवीस वर्षांपासून ओरडून सांगू लागलो की या शहरामध्ये सुविधा पाहिजे असेल, पाण्याची व्यवस्था, नाल्या, त्याच्यानंतर रस्ते, त्याच्यानंतर तुमचं घर जे नियमित करायचे त्या गोष्टी, लाईनच्या समस्या, कोणाच्या घरावर न गेली, कोणाला त्या गल्लीमध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लाईट नाही, स्वच्छतेचा अभाव, या सगळ्या गोष्टी आम्ही सांगत आलो. परंतु कोणी म्हणतो आमचा हा जवळचा आहे, कोणी म्हणतो आमचा तो जवळचा आहे, कोणी म्हणतो मग हा समाज याला मतदान करतो, तो समाज त्याला मतदान करतो. बांधवांनो, बंधू भगिनींनो, हे समजून घ्या, ही निवडणूक देशाची नाहीये. जुनी इमारत ही नवीन तयार झाल्यावर बावीस कोटी रुपयाची इमारतीचं बांधकाम चालू आहे बापू इथं. या या आडव्या रोडवर जर आपण गेलो तिथून दिसतं तर त्या ठिकाणी शंभर बेडेड हॉस्पिटल आपण करू लागलो आणि त्याने बावीस कोटी रुपये खर्च करून ते बांधकाम चालू आहे. जे माझ्या हातात आहे ते मी करू लागलो, परंतु नगर परिषद जर आले तर तुमच्या स्वप्नातलं जे शहर तुम्ही बघता, इथं गार्डन असलं पाहिजे, तिथं क्रीडांगण असलं पाहिजे, आम्हाला आमच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. काही गल्ल्यांमध्ये नाल्या नाहीत. आता मुस्लिम समाजांच्या गल्ल्यात तर एवढी वाईट अवस्था आहे की आपले तरी नाली बाजूनी जाती, त्याच्यात स्वच्छता असेल नसेल, परंतु त्यांच्या गल्लीतून नाली वाहू लागली, रोगराई पसरू लागली आणि त्यामुळं त्यांच्या समाजामध्ये निराशा आहे. त्यामुळं मी एवढ्यांदा मी तुम्हाला विनंती करतोय, याचं कारण एक आहे की या शहराला आपल्याला सुंदर आणि स्वच्छ शहर बनवायचं आहे, त्यासाठी म्हणून तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभा राहा. माळे मामीनी आणि दीपकनी सांगितलं की पगारीचा विषय, आता लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत तिथं सगळ्या, कोणत्या सरकारने तुम्हाला याच्या पूर्वी दीड हजार रुपये दिले होते मला सांगा बरं? कोणीच नव्हते दिले, पण देवेंद्र फडणवीसनी दीड हजार रुपये तुम्हाला दिले. आणि कालच्या भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं की जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे तोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणींचे पगार कुणीच बंद करू शकत नाही. आणि याच्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की तुम्ही नगर परिषद भोकरदन ताब्यात द्या, आठ तारखेला नागपूरचं अधिवेशन आहे. त्या अधिवेशनामध्ये बापू त्या ठिकाणी आम्ही आपली जर नगर परिषद आली तर राज्यातले सगळे आमदार त्या ठिकाणी सांगणार आहे की आमच्या पाठीमागे लाडकी बहीण ताकदीने उभी राहिली, हे दीड हजार तर बंद होणार नाही, पण आता आमच्या लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये सरकारने द्याव. पण कधी नगर परिषद आली आणि जर नगर परिषद गेली तर मग सरकारला काय सांगावं लागेल की अरे दीड हजार रुपये देऊ नये काही आपले फायदा झाला नाही. मग तुम्ही ठरवा काय काय करायचं. गमतीचा भाग सोडा, परंतु माता भगिनींना आपल्याला सक्षम करायचंय. घरचा माणूस कमवून आणायचा आणि आपल्याला संसार चालवा लागायचा, पण आता घरच्यालाही माहितीये की फार आपण जरा नीट राहिलो नाही तर बाई पण दीड हजार रुपये बाईचा देवा भाऊ त्यांना देतो. त्यामुळं तुम्हालाही आता त्या ठिकाणी सन्मान मिळायला लागलाय. आणि म्हणून माता भगिनींनो, आपलं सरकार तुमच्यासाठी चांगलं काम करतंय. आपल्याला शहर बदलायचंय, या शहराचा विकास करायचा आहे. जात बघू नका, पात बघू नका. कोणी म्हणतंय तो उमेदवार आमच्या विचाराचा आहे. आता मला सांगा, रामदास भोजाच्या विरोधात आहे समजा, आता ते असं गृहीत धरा की एखादा उमेदवार दुसऱ्या एखाद्या कोणत्या समाजाचा असेल, इथं समाजावर जाऊ नका. जो काम करल, जो आपल्यासाठी झटल किंवा जो समाज इथं राहतो त्याच्यासाठी आपण निधी आणू. मग माझा हा समाज, माझा तो समाज, यांनी आपलं भलं होणार नाही. या शहराचा नागरिक म्हणून आपल्याला यावेळेला मतदान करायचंय की मला काय सुविधा दिल्या यांनी पंचवीस वर्षात, मी समाधानी आहे का? आणि मी जर समाधानी नसेल तर आपल्याला भाजप पर्याय निवडावा लागणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. आणि त्यासाठी म्हणून मला विश्वास आहे, आमची ही सगळी मंडळी आहे, हे तुम्ही तुमच्या मतापुरते मर्यादित राहू नका. जो कुणी तुमच्या संपर्कातला असेल त्याला म्हणा आता ही परिवर्तनाची लाट आहे आणि उद्या मतदान आहे. तुमचा काही विचार असो, तुमचा एका दुसरा मित्र म्हणत असेल नाही मी याला मारतो त्याला मारतो, त्याला समजून सांगा. आणि आपल्या माळे मामी असतील, आपल्या लताताई सपकाळ असतील, आपले दीपक मोरे असतील, आपल्या चंचलताई पात्रे असतील, यांना मतदान करण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करावं लागेल, एवढी प्रकारची मी विनंती करतो.